सोलापूर शहरातील नागरिकांसाठी गुड न्यूज आहे. मंगळवार एक जुलैपासून शहराला तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. दोन टप्प्यामध्ये तीन तासाऐवजी अडीच तास पाणीपुरवठा केला जाणार आहे. नागरिकांचा प्रतिसाद पाहून शहरातील इतर भागात हा प्रयोग केला जाणार असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. शहरातील काही भागात पाच दिवसाआड तर काही भागात चार दिवसाआड पाणीपुरवठा केला जात आहे. पाणीपुरवठा करणाऱ्या तीन स्रोतांमध्ये मुबलक पाणीसाठा आहे. त्याशिवाय पाण्याची मागणी कमी झाली आहे. सध्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीची चाचणी पूर्ण झाली आहे. चार पंप कार्यान्वित करण्यात आले आहेत. चार पंप पूर्ण क्षमतेने एकशे सत्तर एम एल डी पाणी उपसा करत आहेत. त्यामुळे शहराला एक जुलैपासून तीन दिवसाआड तर काही भागात चार दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचे नियोजन सार्वजनिक आरोग्य अभियंता यांच्या वतीने करण्यात आले आहे. पाणी उपसाही पूर्ण क्षमतेने होत आहे. फ्लो मीटरवर दररोज एकशे सत्तर एम एल डी पाणी उपसा होत असल्याची नोंद आहे. सध्या शहराला तीन तास पाणी दिले जात आहे. या पाण्याचे तास कमी करून ज्या भागात चार दिवसाआड पाणी येते त्या भागाला तीन दिवसाआड, तर ज्या भागात पाच दिवसाआड पाणी येते त्या भागाला चार दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी एक जुलैपासून केली जाणार आहे. या निर्णयामुळे आता घरातील नळाला तीन तासांऐवजी दोन ते अडीच तास पाणी येणार आहे. या निर्णयामुळे पाण्याचा एक दिवस आणि अर्धा तास पाणी कमी होणार आहे. औज बंधाऱ्यातून एकशे दहा एम एल डी, उजनी सोलापूर जुनी लाईन नव्वद एम एल डी, उजनी सोलापूर समांतर पाईपलाईन एकशे सत्तर एम एल डी, हिप्परगा तलाव दहा एम एल डी असा पाणीसाठा शहरासाठी दररोज तीनशे ऐंशी एम एल डी पाणीसाठा उपलब्ध होतो. प्रतिदिन प्रतिमाणशी एकशे पस्तीस लिटर पाणी द्यावे असा नियम आहे. एका परिवारात आई, वडील, दोन मुले असे चार सदस्य गृहीत धरल्यास प्रतिमाणसी एकशे पस्तीस लिटरप्रमाणे प्रत्येक घरास पाचशे चाळीस लिटर पाणी द्यावे लागते. शहराची लोकसंख्या अकरा लाखांच्या आसपास गृहीत धरल्यास उपलब्ध पाणीसाठा आणि दिले जाणारे पाणी यामध्ये मोठी तफावत दिसून येते.